डॉक्टर साहेब, आता दैनंदिन जीवनाकडे जर आपण पाहिलं तर खूप ताणतणाव आहे, tress आहे लोकांना याच्यामुळे. तर Ayurveda च्या दृष्टिकोनातून तुम्ही याच्याकडे कसं पाहता की त्याचा परिणाम होतो का?
प्रत्येक गोष्ट म्हणजे आता बघा, स्ट्रेस जे आहे त्याला चिंता असं म्हटलं जातं आणि ग्रंथामध्ये असं वर्णन केलेलं आहे की रसवाहिनी दुष्यंती चिंताणामच्या अतिचिंतनाम, म्हणजे रसवाह स्रोतसाची दृष्टी ही चिंता किंवा अतिचिंता केल्यामुळे होते. आणि मग केस रोमकूप म्हणजे केसाच्या ठिकाणी ज्या स्मॉल कॅपिलरीज आहेत तिथे सुद्धा रसधातू गेलेला आहे, त्या केसांचं प्रीणन करायला गेलेलं आहे, त्याची दृष्टिकोनामुळे होते, चिंता अतिचिंता केल्यामुळे होते. म्हणजे शोक, श्रम आणि क्रोध ग्रंथामध्ये हे तीन एवढी महत्वाची कारणं सांगितलेली आहेत की जी लोक सतत शोक करत राहतात, म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये सतत निगेटिव्हिटी, सतत रडत राहणं, सतत काहीतरी कमतरता काढत राहणं, श्रम म्हणजे अनावश्यक एक्झर्शन जास्त करतात, एक्झरसाइज म्हणत नाही मी, एक्झर्शन जास्त करतात, अनावश्यक तकतक करणं ज्याला आपण मराठीत म्हणतो, आणि शोक म्हणजे सतत कुठल्या तरी स्ट्रेसमध्ये राहणं, कुठल्या तरी दुःखात राहणं, ही तीन महत्वाची केस पिकण्याची कारणं सुद्धा सांगितलेली आहेत. म्हणजे केस गळणं असो अथवा पिकणं असो, शोक, श्रम आणि क्रोध ही तीन खूप महत्वाची कारणं आहेत. क्रोध करणारे लोक बघा सतत चिडके असतात, सतत चिडतात. चिडणाऱ्या लोकांचे केस 100% गळतात, 100%.